शासनाचे कार्य राजस्थानी शिक्षण संस्थेने घेतली हाती. आरोग्य शिबीरातील सातत्यपूर्ण उपचारातून रुग्णाची आजारावर मात. आमदार बच्चू कडू यांनी केली प्रशंसा. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनलमध्ये मी अश्विनी कदम आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत. नांदेड आज दिनांक 29 मार्च 2024 रोजी मुंबई येथील Jai Vakil Foundation and Research Centre, BJ Wadia Children's Hospital, SRCC Children's Hospital व राजस्थानी एज्युकेशन सोसायटी नांदेडच्या वतीने RR Malpani मतिमंद विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या मेंदूविकार असणाऱ्या मुलामुलींच्या रौप्य महोत्सवी आरोग्य शिबिरात शुक्रवारी दुसऱ्या दिवशीही अपेक्षापेक्षाही अधिक प्रतिसाद मिळाला. नांदेड दौऱ्यावर आलेल्या आमदार बच्चू कडू यांनी आरोग्य शिबिरात भेट देऊन माहिती घेतली. वर्षभरात दोनदा असे सातत्यपूर्ण 25वावे शिबिर असून उपचारातून अनेक रुग्णांनी आजारावर मात केली असल्याची माहिती उपस्थित डॉक्टरांनी दिली. गाव, वाडी, तांड्यावरील सर्वसामान्य रुग्णावर मोफत उपचारासाठी शासनाच्या वतीने शिबिराचे आयोजन करणे गरजेचे आहे. मात्र शासनाने कार्य राजस्थानी शिक्षण संस्थेने हाती घेतलेले असून हा उपक्रम स्तुत्य असल्याची मुक्त कंठाने प्रशंसा आमदार बच्चू कडू यांनी केली आहे. पहा आमदार बच्चू कडू यांनी Neta Nagri News प्रतिनिधीला दिलेली प्रतिक्रिया.
राजकारण सोडूनसुद्धा काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. इथं येणारा दिव्यांग बांधव जो आहे हा अतिशय अडचणीत आहे. एकतर गरीब आहे, परिस्थिती नाही आणि दुसऱ्या इकडे दिशा नाही, त्याची माहिती नाही, अभ्यास नाही. आणि अशा वेळेस मालपानीजी आणि आमच्या डॉक्टर काय नाव त्यांचं,
अनायता हेगडे.
अनाथा हेगडे या खूप चांगलं काम या पातळीवर करतात. मी त्यांचं धन्यवाद द्यासाठी, आभार मानासाठीच इथं आलो आहे. आणि आता राहिलं राजकारण प्रश्न, तर आम्ही बैठक घेतली आहे. परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड अशा 4 जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याची बैठक आपण इथं घेतली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आपण समोर गेलो पाहिजे, कुठले मुद्दे आपण विचारले गेले पाहिजे, ही निवडणूक मुद्द्याविना होता कामा नये. आम्ही म्हटलं आहे का निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला. जाती धर्मावर भरपूर बोलणं झालं, आता मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे आणि त्याची एक चांगली आखणी झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही एक बैठक घेतली आहे.